श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्रीरंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 28 September. आजचे बोधवचन. विस्तवाजवळ तूप ठेवले की ते वितळते, तसे नामाची शेगडी ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे. श्रीराम. विश्वामध्ये आत्मा आणि अनात्मा अशा दोन वस्तू आहेत. आत्मवस्तू ही सूक्ष्म, एकच एक, अविकारी व अविनाशी आहे, तर अनात्मवस्तू ही स्थूल, अनेक, विकारी व विनाशी आहे. काळाची धाव अनात्मवस्तूपर्यंतच असते. आत्मवस्तूला काळ स्पर्शही करू शकत नाही. अनात्मवस्तूने आत्मवस्तू झाकली आहे. जे ब्रह्मांडी तेच पिंडी या न्यायाने मानवी जीवनाच्याही दोन पातळ्या आहेत. अष्टधा प्रकृतीचा स्थूल देह आणि त्याने झाकलेला आत्मवस्तूचा सूक्ष्म आणि अविनाशी भाग. काळाची झेप स्थूल देहापर्यंत आहे. आत्मा अविनाशी आहे. वस्तुतः मी आत्मा आहे. मायेमुळे या देहात दोन मी वावरतात. मी देह असे मानणारा खोटा मी आणि मी देव असे मानणारा खरा मी. जीवनाच्या पहिल्या पातळीवरून म्हणजे खोटा मीकडून दुसऱ्या पातळीकडे म्हणजे खऱ्या मीकडे जाण्याची Sadhana म्हणजे परमार्थ. स्वतःमधील आत्मवस्तूची ओळख झाली की विश्वात व्यापून असलेल्या ब्रह्मस्वरूपाची ओळख होते. हा प्रवास स्थूलाकडून सूक्ष्माकडे जाणारा आहे. हा प्रवास आतला आहे. देहभाव हा अज्ञान आहे, तर देवभाव हे ज्ञान आहे. ज्ञानप्राप्तीसाठी अज्ञानाचा नाश हा एकच उपाय आहे. अज्ञानाचा नाश म्हणजे देहाचा नाश नव्हे. प्रारब्धानुसार देह काळाच्या भक्ष्यस्थानी पडतच असतो, त्याचा काही उपयोग होत नाही, त्याने ज्ञानप्राप्ती होत नाही, नवा देह निर्माण होतो. तोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत देहाची पुनरावृत्ती थांबत नाही. म्हणून देहातून नव्हे तर देहभावातून सुटका हवी. देहभाव गेल्यावर देह असून नसल्यासारखाच आहे. देह अष्टधा प्रकृतीचा आहे. नित्यानित्य विवेकाने पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचा क्रमाक्रमाने निरास करता येतो. स्थूल देहाला चिकटून सूक्ष्म देह असतो. मन, बुद्धी, चित्त, अहंकार असे हे अंतःकरण पंचक होय. सूक्ष्म देह हा वासना देह होय. वासनेने मनाला पकडलेले असते. विरक्तीने वासना क्षय केला पाहिजे, म्हणजे मनाची बाहेरची धाव कमी होऊन ते बुद्धिसन्मुख होईल. मी देह हा अहंकार किंवा देहाभिमान क्षीण होईल, पण मी आत्मा हा नवा अहंकार किंवा अभिमान निर्माण होईल. पण मी आत्मा हा अभिमान शुद्ध सात्विक असल्याने तो आत्मानंदात लय पावेल आणि साधकाला आत्मसाक्षात्काराचा अनुभव येईल, आत्मानंदाचा आत्मानुभव येईल, जीवनाचे सार्थक होईल. असा हा आतला प्रवास पूर्ण होईल. देहाभिमानाचा संपूर्ण नाश हा या आंतरप्रवासाचा शेवटचा मुक्काम होय. अज्ञानाच्या काळोखातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारा हा प्रवास म्हणजे असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय असा आहे. या अज्ञान तिमिरातून सुलभ मार्गदर्शनासाठी रामबाण उपाय म्हणजे रामनामाचा दीप कंठामध्ये अखंड तेवत ठेवणे हा आहे. म्हणजे स्थूल सूक्ष्म कारण महाकारण सर्व देहांचा निरास करून साधक भवसागर तरून जाईल. काळाच्या माथ्यावर पाय देऊन तो ब्रह्मरूप होईल. देह असून नसल्यासारखा होईल. देह काळाचा घास व्हायचा असेल तेव्हा होईल. देहाभिमान गेल्यावर देह म्हणजे पिकलेले पान, गळून पडायचे तेव्हा पडेल. रामनाम हाच तारक मंत्र आहे. म्हणून विस्तवाजवळ तूप ठेवले की ते वितळते, तसे नामाची शेगडी ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.